नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून संतोष हरिभाऊ दाभाडे यांच्यासह काँग्रेस पक्षाकडून 1 व 3 अपक्ष उमेदवार असे एकूण 5 अर्ज दाखल झाले होते. शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी दिवसाअखेर काँग्रेसकडून विशाल सतीश वाळुंज व अपक्ष सौरभ पंढरीनाथ दाभाडे या दोघांनी माघार घेतल्याने नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत होणार आहे. संतोष हरिभाऊ दाभाडे यांच्या उमेदवारीसाठी भारतीय जनता पार्टी तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पाठिंबा असल्याने संतोष दाभाडे हे नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख दावेदार असल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून बोललं जातंय. संतोष दाभाडे पाटील हे गेली अनेक वर्षे समाजकारण करत आहेत. तसेच त्यांना राजकारणाचा दांडगा अनुभव असल्याने येत्या काळात तळेगाव दाभाडे शहराच्या विकासासाठी भरीव असे कार्य माझ्या हातून होईल असा विश्वास संतोष दाभाडे पाटील यांनी व्यक्त केला. आज सकाळी प्रचाराचा नारळ फोडून त्यांनी प्रभाग क्रमांक 3 व 4 मधून जोरदार प्रचाराला सुरुवात केली. यावेळी भारतीय जनता पार्टीसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रभागातील मतदारांशी संतोष दाभाडे पाटील यांनी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी मतदारांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं चित्र पाहायला मिळालं.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.